अभ्यासू नगरसेवक किंवा नगरसेविका किंवा लोकप्रतिनिधी यांची भूषण गगराणींची व्याख्या काय आहे?
एक तर अभ्यासू लोकप्रतिनिधी हा मुख्यतः आपल्या मतदारसंघाचा तर अभ्यास असतोच, पण त्याचबरोबर आपले जे विचार आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, या सर्व अडचणी समस्या ह्या एका विशिष्ट धोरणाशी कशा निगडीत आहेत किंवा कनेक्ट कशा करायच्या आणि त्या समस्येला जर आपल्याला स्थानिक पातळीवरती उत्तर मिळण्याची शक्यता नसेल तर धोरणामध्ये काय बदल केले पाहिजेत, हे एक वरच्या पातळीवरचा विचार देखील करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, अर्थात ते अनुभवातून आणि अभ्यासातून होतं बऱ्याच वेळेला, तर हे जे आहे ते सापडणं थोडं कठीण आहे. म्हणजे आपल्या मतदारसंघाचा अभ्यास असणं हे तर सगळ्या लोकप्रतिनिधींचा अभ्यास अत्यंत चांगला असतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि तो असावाच लागतो, नाहीतर ते राजकारणाच्या स्पर्धेमध्ये टिकणार पण नाहीत, तर त्यामुळं तो असावा लागतो. पण तो अभ्यास झाल्यानंतर त्या समस्या सोडवायसाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात त्या वेगळ्या गोष्टींचा अभ्यास फक्त अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करत राहणं म्हणजे समस्या नाही सुटत. तर तो पाठपुरावा करत असताना एकंदर प्रशासकीय चौकट आहे ही अत्यंत नवीन माणसाला अत्यंत ती गुंतागुंतीची वाटते, पण लोकप्रतिनिधी ते व्यवस्थित समजून घेतात की या अधिकाऱ्याच्याकडनं या कामाची पद्धत अशी आहे आणि त्याची प्रक्रिया अशी आहे, तर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं पाठपुरावा केला पाहिजे आणि जर हे त्या पातळीवरती शक्य नसेल तर धोरणात्मक पातळीवरती हा विषय नेला पाहिजे. म्हणजे फक्त आकांडतांडव करून विषय सुटत नाहीत, फक्त आरडाओरडा करून विषय सुटत नाहीत, कारण काही काही वेळेला प्रशासनाच्या देखील मर्यादा असतात. तर त्यामुळं ते समजून घेऊन तो विषय ज्या वेळेला ते वेगवेगळ्या स्तरावरती घेऊन जातात, मला वाटतं तो अभ्यासूपणा फार त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा आणि प्रशासनासाठी सुद्धा कामाचा असतो.